नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ड्रायव्हर मित्र समाधान. मित्रांनो, आम्ही इलेक्शनसाठी मी आज आलो होतो गावी आणि गावी आल्यानंतर मी आज त्या घरात आहे ज्या घरात माझं लहानपण गेलं. मला माझं घर आठवत नव्हतं, परंतु 24 तासातले 20 तास मी या घरात असायचो. तर मी तुम्हाला सगळ्यांची पहिली भेट घालून देतो. हा माझा लहानपणीचा मित्र, ह्याचंही नाव समाधान आहे. अंबादास नाव आहे, पण याला सगळे समाधान म्हणतात. ह्या आमच्या काकी, ज्यांच्या सान्निध्यात मी लहानाचं मोठं झालो. हा माझा भाऊ अमित वाघमारे. हे आमचे बाबा, ज्यांनी आम्हाला लहानाचं मोठं करण्यासाठी बाबांनी आम्हाला लय म्हणजे त्रास नाही दिला. बाबा आमचा लाडच करायचा, मार खाल्ला आम्ही दादांचा. इकडं आमच्या नानी आहेत, इकडं रोहन आहे. रोहन काय रे?
हा, निवांत एकदम.
आणि रोहन आमचा सगळ्यात लहान आहे, पण आता तो आमच्यापेक्षा मोठा दिसतोय. त्याच्यामुळं मला आता बघा, इकडं बघा आणि त्याच्याकडे बघा. दाखव रोहन, असं कर.
उभा राहा सर.
हा बघा, हा, आता बोलू शकत नाही, शब्द येणार नाही. आम्ही काय सांगणार आपल्या लहानपणीबद्दल?
लहानपणीची आठवण काढली तर थोडं वाईट वाटतं सध्या, कारण लहानपण आता जगता येत नाही. देव माणसं म्हणतात की लहानपण द्या का देवा, बट लहानपण काय आता भेटत नाही आपल्याला. लहानपणाच्या आठवणीमध्ये समाधानानं आमची खूप जवळीच, म्हणजे तसा मित्र आहे माझा, पण भावापेक्षा काय कमी नाही, भावापेक्षा जास्तच आहे.
आणि
आणि
हे आमच्या काकी नानी आहेत. नानी इथं असतात परांड्यामध्ये, काकी असतात परांड्यामध्ये. हे आमची परी आहे, परी हाय कर. हा. आणि आता आमच्या नेत्याचे दोन शब्द. नेते, दोन शब्द मैत्रीबद्दल.
तसं तर माझा तो फार जुना मित्र आहे.
हां.
एकतर अमित भैया, आम्ही सगळे म्हणजे स्वप्नील दादा, समाधान, माझं पण नाव समाधान आहे.
हां.
अतिशय लहानपणी सगळ्यात खोडकर पोरं म्हणजे आम्ही.
हां, ही खोडकर फक्त लक्षात घेऊ नका, म्हणजे आम्ही चांगले पण आहेत. हां.
तेवढ्या तेवढ्या पद्धतीने चांगले पण आहेत.
हां हां.
चेष्टा मस्करी, आनंद, सगळ्याला आनंदी ठेवणे.
आणि आता आम्ही तुम्हाला इथं दिसतोय चौघ जण, पण आम्ही चौघ जण नाही, जवळजवळ 7-8 जण आहे. त्यातले आमच्यातले आम्ही इथं चौघच आहे, बाकीचे अजून पुण्याला आहे, काही जण बाहेर गेलेत. आणि लय भारी वाटलं आम्हाला. इलेक्शन हे फक्त निमित्त झालं, पण आमची भेट झाली खूप वर्षानंतर. आणि अशी भेट प्रत्येक वर्षी घडत राहू अशीच अपेक्षा.
आणि वयाच्या 100 नंतर आपण सगळे एकत्र भेटू.
हा, बास, इथं लागलं हृदयाला भाऊ. 100 वर्षी भेटू 100%. हां हां, लय.